Hi friends, I am Rudra Jivanrao from first standard of Jilla Parishad Primary School, Patoda.
मी तुला काही प्रश्न विचारणार आहे, त्यांची उत्तर देशील? रोमन अंकामध्ये एक ही संख्या कोणत्या अक्षराने दाखवतात?
I
पाच ही संख्या कोणत्या अक्षराने दाखवतात?
V
दहा ही संख्या कोणत्या अक्षराने दाखवतात?
X
पन्नास ही संख्या कोणत्या अक्षराने दाखवतात?
L
शंभर ही संख्या कोणत्या अक्षराने दाखवतात?
C
पाचशे ही संख्या कोणत्या अक्षराने दाखवतात?
पाचशे पाचशे डी
एक हजार ही संख्या कोणत्या अक्षराने दाखवतात रोमनमध्ये?
एम.
महाराष्ट्राची भाषा कोणती?
मराठी.
हम्म. एका वेळी आपण किती मिली रक्त देऊ शकतो?
तीनशे पन्नास मिली.
जगातील सर्वात उंच प्राणी कोणता?
जिराफ.
सर्वात जास्त हत्ती कोणत्या राज्यात आढळतात?
कर्नाटक.
बरं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला म्हणतात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हम्म. एकोणीस फेब्रुवारीला कोणाची जयंती असते?
छत्रपती शिवाजी महाराज.
पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर उभी नसून कष्टकरी कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे, असं कोणी म्हटलेलं आहे?
अण्णाभाऊ साठे.
बरं. श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिलं?
साने गुरुजी.
बरोबर आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं कोणी सांगितलं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बर. तू कितवीला आहेस?
पहिली.
तुझ्या शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल, पाटोदा.
बर, शाबास.